ॲडव्हेंचर पार्क येथील डीजे बंद करण्याच्या मागणीचे निवेदन वीरशैव व्हिजनच्या वतीने पोलीस आयुक्त यांना देण्यात आले. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराशेजारी असलेल्या ॲडव्हेंचर पार्क येथील डीजे बंद करण्याची मागणी वीरशैव व्हिजनच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली आहे. महापालिकेने स्मार्ट सिटी अंतर्गत ॲडव्हेंचर पार्क उभे केले. पार्क खाजगी व्यावसायिकाने चालवायला घेतले असून तेथे दररोज सायंकाळी कर्णकर्कश आवाजात डीजेवर चित्रपटातील अश्लील व विचित्र गाणी लावले जातात. त्यामुळे मंदिरातील शांतता व पावित्र्य भंग पावत आहे, असे तक्रारीत म्हटले आहे.
आज आम्ही या ठिकाणी माननीय कमिशनर साहेब एम राजकुमार यांना एक निवेदन द्यायचं. निवेदन यासाठी दिलं जाणार की सिद्धेश्वर मंदिर परिसरात जो ॲडव्हेंचर पार्क झाला आहे, त्या ॲडव्हेंचर पार्कमधून रोज संध्याकाळी अतिशय कर्कश आवाजात पिक्चरचे गाणे लागले जातात आणि त्यामुळं मंदिराचे पावित्र्य आणि बाजूलाच असलेला मुस्लिम धर्मियांचं शाहूजारी दर्गा ह्या ठिकाणी जे मंदिरात परिसरात दर्शनासाठी येतात आणि ध्यान करण्यासाठी किंवा समाधीसाठी येतात लोकं, त्या लोकांचं पावित्र्याने त्यांना ध्यान लागण्यास जरा अडचण होती आणि ते अडचण ध्यानात घेऊन आम्ही वीरशैवांनी या विषयावर डॉक्टर एम राजकुमार यांना भेटून असं निवेदन दिलं की त्याच्यावर जे आपण मध्यंतरी डीजे बंदी आणला होता सोलापूर शहरात, त्याच पार्श्वभूमीवर ह्यासुद्धा ॲडव्हेंचर पार्कच्या संबंधित चालकावर योग्य ते कार्य करून त्याच्यावर पूर्ण बंदी आणावी आणि आम्हा सर्व सिद्धेश्वर भक्तांना आणि सोलापूरवासियांना ह्या कर्कश आवाजापासून मुक्तता द्यावी.
वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते व संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, गंगाधर झुरळे, अमित कलशेट्टी यांनी निवेदन दिले.